नमस्कार, माझे नाव अनुष्का विठ्ठल पवार. मी आत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जि. प. प्राथमिक शाळा गायकवाड वाडी, अरण. मी आज तुमच्यापुढे एक साहस कथा सादर करणार आहे. त्या कथेचे नाव आहे "येथे ओशाळला मृत्यू". आत्तापर्यंत ऐकलं होतं त्या नद्या समुद्राला येऊन मिळतात, पण इथं उलटच. त्या नावडीन दिला, त्या मांडवीन दिला भेटायला आला होता मुकर्रब खानाचा सेनासागर. काटा होता शिवपुत्र संभाजी. चौबाजूनी संभाजी राजा वेढला गेला आणि कडाडला मुकर्रब. खींच लो उसकी तलवार, पण तलवार घ्यायचं धाडस कोणाचं होईना. कुणीतरी एक पाऊल पुढे उचलायचं, संभाजीची निस्ती नजरावर उठायची, तो चार पावलं मागं सरत होतो. अखेर मुकर्रब खानाने चौबाजूने दोरखंड टाकले आणि राजे संभाजी जेरबंद झाले आणि राजे संभाजी जेरबंद झाले. मराठ्याचा छत्रपती छावा अडकला, जेरबंद झाला. पितुरांची चाल यशस्वी झाली, पितुरांची चाल यशस्वी झाली. मराठ्यांचा मुकुट मोगलाच्या पायात पडला, मराठ्यांचा मुकुट मोगलाच्या पायात पडला. पण मस्तक ताठच होतं, छाती तशीच आणि रगही तशीच आणि बाणेदारपणाही तसाच. मुकर्रब खान राहुल्या खानाला म्हणाला, जितनी जल्द हो सके उतनी जल्द यहीं से निकलना चाहिए. अगर पता चला इन मराठों को, यही खबर बना डालेंगे. संगमेश्वर ते बहादूरगड 350 मैलाचं अंतर त्यानं 4.5 दिवसात पार केलं. कुत्रं मागं लागल्यासारखं पळत होता तो. किल्ल्याच्या तटाशेजारून संभाजीला नेलं जात होतं. दुर्दैव मराठ्यांना आणि धारकऱ्यांना माहित नव्हतं आपला राजा कैद झालाय, आपला राजा कैद झालाय. अरे, गावच्या वेशीवरून संभाजीला नेलं जात होतं. गावकऱ्यांना माहित नव्हतं आपला राजा कैद झालाय, आपला राजा कैद झालाय. पर्यंत संभाजीला सुरक्षित ठिकाणी पोचवलं गेलं आणि आल्या औरंगजेबाला खबर द्यायला हेर धावत आला होता. हुजूर, हुजूर, बडी खुशी खबर है, संभा गिरफ्तार हुआ. आल्या हेरानं औरंगजेबात विचारत होता, ए पी के तो नहीं आए, क्या बकते हो? औरंगजेबात म्हणाला, आ ही गया दखन का चूहा शिकंजे में, लाया जाए उसे दरबार में. ढोल ताशे बडवायला सुरू करा, कळू द्या या अवघ्या महाराष्ट्राला, आलमगीर औरंगजेबाने संभा गिरफ्तार केलाय. मोगली छावण्यात कल्लोळ कल्लोळ माजला होता आनंदाचा. बहरहुकूम निघाली दिंड वाजत गाजत. संभाजी महाराज म्हणाले, महाराज याद राख, महाराष्ट्राच्या मातीत उभा, इथेच माती करू, आमच्याच वाटेवर आमची वाट लावणार, त्यांच्या वाटेवर त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही परतत नाही. हा आमचा इतिहास आहे. याद राख, सिंहाचे बछडे जगतात ही सिंहासारखेच आणि मरतात ही सिंहासारखेच. औरंगजेबात म्हणाला, ले जाओ उसे हमारे सामने, काट डालो उसकी आंखें, काट डालो उसकी जबान. वडोवृद्ध तुळापूरच्या वधस्तंभाला संभाजींना बांधलं गेलं आणि औरंगजेबाने सुचवलेला सजांचा अंमल सुरू झाला. सजा होती डोळे काढण्याची. हापसी सळ्या सळ्या घेऊन येताना दिसले. संभाजींनी नेत्र मिटले, डोळ्यापुढे उभे राहिले मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज. त्याच डोळ्याने स्वराज्याचे स्वप्न पाहिले होते, सौंदर्य पाहिले होते. सळ्या गेल्या आत आत, त्याच वेगाने बाहेर, सळ्या गेल्या हातात, त्याच वेगाने बाहेर. डोळे नव्हते कुठेच उरले. काळ्या कबीनं उभरधर खोबण्या उरल्या होत्या. अरे, पायात काटा घुसला तरी 8 दिवस पाय धरून बसतो. किती सहन केला असेल, किती सोसलं असेल. अरे, डोळ्यात डोळ्यात सळ्या घेऊन बसले संभाजी महाराज. अरे, अखेर दुसऱ्या सजेचा अंमल सुरू झाला. सजा होती जबान काटण्याची. हातची लखलखती नंगी तलवार घेऊन आले. तोंड बंदच होतं. जीभ छाटणार कशी? जबडा उघडायची कोशिश करू लागले, पण जबडा उघडे ना. कसा उघडेल जबडा? सिंहाचा जबडा. सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजती औकात आमची, हे सांगणारे संभाजी आहेत. तोपर्यंत एकाने युक्ती केली. संभाजींचं नाक दाबून धरलं. छसटी जीभ गलबली. त्याच संधीचा फायदा घेतला. घुसवली सांडशी, ओढली बाहेर. सप, लखलखती नंगी तलवार सप, तोंडातून ओघळलं लाल बुंद रक्त रक्त. जीभ पडली होती समोरच लवळत वळवळत. एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवसांना अनन्वित अत्याचार चालू होतं. बोकड सोललं तसं संभाजींचं कतार सोललं, त्यावर मिठाचं पाणी टाकलं. यातनांचा जाळ जाळ झाला नुसता. कुणीतरी यायचं, संभाजींच्या हाताची बोटे छाटून न्यायचं. कुणीतरी यायचं, संभाजींच्या गुडघ्याच्या बोटे छाटून न्यायचं. किती सहन सोसत करत राहिले, किती सहन केलं, किती सोसलं. अखेर उगवली फाल्गुन वद्य अमावस्या, 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाची अखेरची सजा. संभाजीचं मस्तक कलम करा. संभाजींचं मस्तक छाटलं गेलं आणि ते भाल्याच्या फळाला अडकवलं. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी संभाजींच्या मस्तकाची गुढी उभारली. आली त्या इंद्रायणी भीमेच्या तीरावर वाजत गाजत. त्या रेतीत रवला तो भाल्याचा फळा. संभाजींच्या मस्तकातून एक थेंब त्या इंद्रायणी भीमेच्या पात्रात पडले. त्या इंद्रायणी भीमा हळहळल्या, त्या इंद्रायणी भीमा हळहळल्या. आता त्या इंद्रायणी भीमा संभाजींच्या मस्तकाकडे तिरक्या नजरेनं अश्रू आडवत राहिल्या. त्या इंद्रायणी भीमेने पाहिलं त्याचे शौर्य, तो धैर्य, तो पराक्रम. 350 वर्ष झालं त्या इंद्रायणी भीमा रडतायत. खरं संभाजीराजा कळलाच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलं कसं जगावं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं कसं मरावं. ते इंद्रायणी भीमा सांगते, ते औरंगजेब म्हणत राहिला, छावा है छावा, शेर का छावा. धन्यवाद.